तर मंडळी, आता आपण करतोय मटारचे पापड आणि याच्यामध्ये सुद्धा मी अजिबात सोडा किंवा इनो किंवा पापडखार, बेकिंग पावडर काहीही वापरणार नाहीये, तरीसुद्धा हे आपले पापड खूप छान होतात. फक्त मटारचे पापड करणार आहे तर त्याला नैसर्गिक रंग येण्यासाठी मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट आहेत ह्या, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे घ्या किंवा नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर हा मी रवा घेतलेला आहे. हा रवा मी 2 दिवस भिजवून घेतलेला आहे. खूप जर ऊन असेल तर साधारण 12 तासांनी पाणी बदलायचं, नाही तर 24 तासातून एकदा पाणी बदललं तरीसुद्धा चालतं. हे रवा भिजवून घेतल्यामुळे काय होईल, नैसर्गिक हे याच्यामध्ये फर्मेंटेशन होईल आणि मग आपल्याला पापडखार वगैरे न घालता सुद्धा आपल्या पापड्या खूप छान फुलतील. तर त्याच्या आधी सगळ्यात आधी मी हे जे मटार आहे ते ब्लांच करून घेते. अजूनही बाजारात मटार येत आहेत, तुम्ही पण हे पापड नक्की करून बघा. तर आता हे थोडे ब्लांच करून घेऊया आणि मग आपण पुढची कृती बघूया. त्याच्यासाठी मी मोठा कुकर घेतला आहे. तुम्हाला वाटेल एवढेसे मटार एक ब्लांच करण्यासाठी एवढा मोठा कुकर कशाला, पण याच कुकरमध्ये आपण सगळी रेसिपी करणार आहे. तर त्याच्यामुळे मी हा जाड बुडाचा पॅन घेतलेला आहे कुकर आणि त्याच्यामध्ये मी हे मटार ब्लांच करायला ठेवले. तुम्ही एक शिट्टी करून घेतली तरीसुद्धा चालेल किंवा मटारचा रंग बदलला की साधारण बघायचं मऊ झाले मटार की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता जेव्हा मटार ब्लांच होतील त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. तर मंडळी, मटार आता पूर्णपणे गार झालेला आहे, ब्लांच करून घेतलेत मी. आता ह्याच्यामध्ये आपण ही जी कोथिंबीर आहे तर ती कोथिंबीर घालूया आणि ह्या मिरच्या पण मी घालते. मग मिक्सरमध्ये आपण हे बारीक करून घेणार आहे. या वाटीनी एक रवा, मी हा रवा भिजवला होता. तर आता ह्याच्यात आपल्याला 7 वाट्या पाणी घालायचं आहे. 1 वाटी पाणी जे आहे ते मी मटार उकडताना घातलं होतं. तर मटार उकडण्यासाठी जे पाणी वापरलं तेच पाणी घालून मी हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर गाळायला सोपं जावं म्हणून मी अजून 1 वाटी पाणी याच्यामध्ये घालते आणि परत मिक्सर फिरवून घेते. आपण जर याच्या हे मिश्रण गाळलं नाही तर जी सालं वगैरे येतात मटाराची, त्याच्यामुळे पापड किंवा पापड्या आपले फाटू शकतात. त्याच्यामुळे परत एकदा मिक्सर फिरवून घेऊया. तर आता हे सगळं मिश्रण मी गाळून घेते. आणि मिक्सरचं जार स्वच्छ करण्यासाठी मी अजून 1 वाटी पाणी घातलेलं आहे. म्हणजे आपण एकूण याच्यामध्ये 3 वाट्या पाणी वापरलं आहे आत्तापर्यंत. मिश्रण व्यवस्थित गाळून घेऊया. रवा आहे तेव्हा असा जेव्हा घट्ट रवा आपण मिश्रणामध्ये घालतो म्हणजे उकळीच्या पाण्यामध्ये घालतो तेव्हा गाठी व्हायची शक्यता असते. तर त्याच्यामुळे मी ह्या रव्यामध्ये पण आता 1 वाटी पाणी घालून घेते. हे मिश्रण असं सैलसर करून घेऊया, म्हणजे जेव्हा उकळत्या पाण्यात आपण घालतो तर तेव्हा त्याच्या गाठी होत नाही, ओतायला सोपं जातं आपल्याला.
एक वाटी पाणी रव्यात घातलं, 4 वाट्या झाल्या, हे 5 वाट्या, 6 वाट्या आणि हे 7 वाट्या. आता ह्या मिश्रणाला चांगली उकळी येऊ द्यायची. ह्याच्यामध्ये मी घालते 1 टीस्पून साधारण मीठ आहे, 1 टीस्पूनपेक्षा सुद्धा कमीच आहे. तुम्ही चव घेऊन नंतर मीठ वाढवू शकता, पण जास्त झालं तर ते पापड अजिबात खायला चांगले लागत नाहीत, खारट होतात ते. तर आता पाण्याला उकळी आली की आपण पुढची कृती करूया. पाण्याला छान उकळी आली आहे. आता आधी गॅस बारीक करायचा आठवणीने आणि मग ह्याच्यामध्ये हा जो रवा आहे तो आपण घालणार आहे. त्याच्यानंतर रवा जेव्हा आपण घालणार असू तेव्हा तो तळापासून ढवळून घ्यायचा, कारण रवा खाली बसतो नाहीतर मग. आणि आता हा एका हाताने घालायचा, एका हाताने अशी धार धरायची आणि एका हाताने ढवळत राहायचं, म्हणजे मग अजिबात गाठी होत नाही. बारीक धार धरायची, बारीक गॅस करायचा. प्रत्येक पापड करताना पेशन्स थोडेसे आवश्यक असतात, त्याच्याशिवाय पापड किंवा पापड्या आपल्या चांगल्या होत नाहीत. अजिबात गॅस मोठा नाही करायचा. सतत एका हाताने ढवळत एका हाताने असं हे रव्याचं मिश्रण घालत राहायचं. छान हिरवा रंग आलाय बघा, अगदी नैसर्गिक. आणि आता एखादा मिनिट आपण गॅस मोठा करू शकतो, पण गॅस जर मोठा केला तर अगदी कंटिन्युअसली ढवळायला पाहिजे. परत उकळी येईपर्यंत गॅस एखादा मिनिट मोठा करायला हरकत नाही. हे बघा, आता मिश्रणाला परत उकळी आलेली आहे. आता मात्र गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर सतत ढवळत आपल्याला हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. चांगले मोठे मोठे असे बुडबुडे येतात जेव्हा मिश्रण शिजतं तेव्हा. आणि त्याचे एक दोन काय क्रायटेरिया आहेत ते पण मी तुम्हाला सांगेन, पण ह्या सगळ्याला <laughs> वेळ आहे अजून. ह्या सगळ्या मिश्रण शिजायला कमीत कमी 15 मिनिटं तरी लागतील. नक्की किती वेळ लागला ते मी तुम्हाला सांगते. आत्ता एक 5 मिनिट मी फक्त हे मिश्रण शिजवलेलं आहे. सतत ढवळत राहायचं, अजिबात खाली लागू द्यायचं नाही. हे बघा, अजिबात गाठी झालेल्या नाही आहेत. असंच मिश्रण हवं आहे आपल्याला. मीठ मला थोडंसं कमी वाटलं म्हणून एक 3-4 चिमूट मीठ मी याच्यात घातलेलं आहे. तुम्ही चव बघून मग मीठ ॲड करा. अशी थोडीशी मिश्रणावर साय धरायला लागली की आपलं मिश्रण झालंय असं आपल्या लक्षात येतं. त्याच्यानंतर बुडबुडे पण खूप मोठे मोठे यायला लागलेले आहेत. आणि जाणकार व्यक्तींना तर आधीपासून माहितीच असेल की काही काही युक्ती असतात पापडाचं पीठ शिजलंय का नाही ते बघण्यासाठी, की जसं आपण आता हे जे आहे ना ह्याला किती किती छान कोट झालेलं आहे हे आपण बघू शकतो. पापडाचं पीठ एक वाटी फक्त मी रवा घेतला होता. हे बघा मिश्रण केवढं झालेलं आहे, भरपूर पापड होता त्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये एक रेघ मारून बघूया.
त्याच्यानंतर मिश्रण हळूहळू पडतंय, असं भरकन पडत नाहीये, पातळपणा त्याचा कमी झालेला आहे, घट्ट झालेला आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपण एक लाईन मारूया. ती लाईन मारलेली तशीच्या तशीच राहतीये, जरी आपण चमचा हलवला तरीसुद्धा पीठ इकडचं इकडे होत नाही. याचा अर्थ आपलं पापडाचं पीठ शिजलेलं आहे. त्यानंतर आणखीन एक ट्रिक सांगते. हे बघा, अशी ताटली घ्यायची, त्याच्यामध्ये असं पापडाचं मिश्रण घालायचं आणि थोडंसं पसरायचं असं, आणि थोडंसं एक 10 सेकंद थांबून बघायचं. अजिबात पापडाचं पीठ खाली येत नाही आहे, एका ठिकाणी राहतंय. हे बघा, मी ही पण पापडी करून बघितलेली आहे, गोलच्या गोल तशीच राहिलेली आहे. तर अशा एक दोन ट्रिक बघायच्या आपण, त्याच्यामुळे आपल्याला पापडाचं पीठ शिजलेलं लक्षात येतं. त्याच्यानंतर आता गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला हे जे पीठ आहे, मिश्रण आहे, ते थोडंसं गार करून घ्यायचं आहे, कारण आपण प्लॅस्टिकच्या पेपरवर पापड्या घालतो. तर थोडंसं मिश्रण गार झाल्यावर पापड्या घालायच्या आणि तरीसुद्धा हे सतत ढवळत राहायचं, नाही तर ह्याच्यावर अशी साय जमते आणि मग त्याच्या पापड्या नीट घालता येत नाही. तर आता हे मिश्रण थोडंसं गार झालं की मग आपण पापड्या घालूया. मिश्रण आपलं थोडंसं गार झालेलं आहे. अगदी थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात घ्यायचा आणि अगदी पुसट असा कागदाला लावून घ्यायचा, म्हणजे मग पापड निघायला सोपे पडतात. जितकं कमी आपण तेल किंवा तूप ह्याला लावू तेवढा जुना झाला तरी पापडाला वास येत नाही. मिश्रण फार गार करायचं नाही, नाहीतर मग पापड आपल्याला पसरता येत नाहीत नीट. तुम्हाला कुठल्या साईजचे पापड हवे तेवढं मिश्रण घ्या आणि हे असं पसरून घ्या. फार पातळ पापड करू नका, नाहीतर काढताना ते पापड तुटू शकतात आणि हे पापड वाळले की अजून पातळ होतात.
असे सगळे पापड आपण घालून घेऊया. मग तुम्हाला दाखवते. मी हे घरातच पापड घालतीये, उन्हात घातलेले नाही आहे. आणि जेव्हा आपण घरात पापड घालतो तेव्हा ते चांगले कडेनी सुटू द्यायचे आणि मगच पलटायचे, नाहीतर मग काढताना पापड तुटतात. आणि मग मात्र एक दिवस उन्हामध्ये वाळवायचे, म्हणजे मग पापड आपल्या टिकायला मदत होते, खराब होत नाही. हे बघा, असे चार कडेनी जेव्हा असे पापड सुटायला लागतात आपोआप तेव्हा हे उलटायचे. एक सुद्धा पापड चिरलेला नाही आहे. आता हे सगळे पापड मी उलटून घेते. हे पंख्याखालीच सगळे पापड मी वाळवलेले. एक 5 ते 6 तासामध्ये कडेनी असे सगळे सुटायला लागलेले. आणि आता हे रात्रभर मी घरातच पंख्याखाली वाळवणार आहे. त्याच्यानंतर एक दिवस ऊन दिलं की हे आपले पापड साठवायला तयार होतात. तर मंडळी, हे मटारचे छान हिरव्या रंगाचे नैसर्गिक रंगाचे आपले पापड तयार झालेले आहेत. एक दिवस मी फक्त उन्हात ठेवले होते, घरात बऱ्यापैकी वाळले होते फॅनखाली एकच दिवसात, पण आपल्याला टिकवण्यासाठी म्हणून उन्हात ठेवणं गरजेचं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल मी किती जाड जाड पापड घातले होते, पण ते वाळून छान असे पातळ झालेले आहेत. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. एक लक्षात घ्या, जेव्हा आपण केमिकल कलर वापरत नाही तेव्हा याचा रंग थोडासा बदलतो, तो तसाच्या तसा हिरवा राहत नाही. पण अर्थात आपल्याला दिसण्यापेक्षा आपल्या आरोग्याच्या दृष्टीने काय महत्त्वाचं आहे ते आपल्याला बघायचं आहे. याच्यामध्ये फक्त जे नैसर्गिक हिरवे रंग आहे म्हणजे कोथिंबीर, हिरवी मिरची, त्याच्यानंतर मटार हे वापरून मी हिरव्या रंगाचे हे पापड तयार केले. आता ते कसे किती छान फुलतात ते पण मी तुम्हाला दाखवते. मस्त फुलतात हे बघा. अजिबात सोडा किंवा पापडखार याच्यामध्ये मी कसलाही वापर केलेला नाहीये. आणि मला काय वाटतं माहिती का, सोडा पापडखार वापरल्यावर ज्या आपल्या पापड्या किंवा वाळवणाचे पदार्थ फुलतील नक्की, पण त्याला जी फर्मेंटेड चव येते ना आपण 2 दिवस भिजवल्यावर, 3 दिवस भिजवल्यावर, तर ती त्याच्यामध्ये येत नाही. उलट सोड्याची किंवा पापडखाराची चव लागते. तर असे जेव्हा आपण फर्मेंट करून जेव्हा पापड करतो तर ते तसेच पापड आपण करावेत. काही गरज नाही आहे सोड्याची किंवा पापडखाराची. मी तुम्हाला याच्या आधी पण बीटाचे पण पापड दाखवले, ते पण किती छान फुलले होते, तुम्ही बघितले. ते मी तांदळाचे केले होते आणि हे मी केले तर रव्याचे. दोन्ही पापड चवीला खूप सुरेख झालेत आणि हे बघा रंग पण मस्त आलाय अगदी. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याच्यापुढे शक्यतो पापडखार किंवा सोडा न वापरता वाळवणाचा पदार्थ करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.